नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागामध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. 1937 साली ढाका म्हणजे आताचं बांगलादेश इथे जन्मलेली एक मुलगी 1947च्या फाळणीनंतर मुंबईत आली. ती आली खरं तर चित्रकला शिकण्याच्या हेतूने, पण तिला खरा रंग गवसला तो गाण्यामध्ये. सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये चित्रकला शिकत असताना एका मैत्रिणीने तिला गाण्याच्या स्पर्धेसाठी नाव नोंदवायला सांगितलं. तिथे तिने बक्षीस जिंकलं आणि मग संगीताचं नातं सुरू झालं. ते नातं टिकलं आयुष्यभरासाठी. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे, तुमने पुकारा और हम चले आए अशी हिंदी गाणी किंवा निंबोणीच्या झाडामागे, केतकीच्या बनी तिथे, केशवा माधवा, सांग कधी कळणार तुला अशी गाणी ज्यांच्या स्वरांनी अजरामर केली. मित्रांनो, ही गोष्ट आहे अशा एका गायिकेची जिने संपूर्ण आयुष्य त्या स्वराला, संगीताला समर्पित केलं, पण म्हणावी तितकी प्रसिद्धी त्यांना लाभली नाही. आज आपण जाणून घेणार आहोत अशा काही अनोळखी गोष्टी आणि घटना सुमन कल्याणपूर या गोड आवाजाच्या गायिकेबद्दल, ज्यांच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
सुमनजींचा आवाज खरं तर इतका लता मंगेशकर यांच्यासारखा होता की अनेकदा लोकांना कळायचंच नाही की लता मंगेशकर गातायत की दुसरं कोण. एकदा तर खुद्द मन्ना डे यांनी रेकॉर्डिंग स्टुडिओत विचारलं की लताजी उशिरा का आल्या? तेव्हा त्यांना समजलं की लताजी आल्याच नव्हत्या, पण सुमन कल्याणपूर गातायत. एका मुलाखतीत पत्रकाराने विचारलं की तुमचा आवाज लताजींसारखा वाटतो, याबद्दल काय म्हणाल? त्यावर त्या हसून म्हणाल्या, माझा नवराही फोनवर आवाज ऐकून म्हणायचा, हा काय लताजींना फोन लागलाय का? सुमन कल्याणपूर यांचं खरं स्वप्न होतं ते चित्रकार बनण्याचं. त्यांनी सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेतला होता, पण नियतीने त्यांना कॅनव्हास दिला तो संगीताचा. संगीत हे त्यांचं माध्यम झालं चित्रांसारखं, पण त्यांनी रंगवलं ते सुरांच्या रंगांनी. 1960च्या दशकामध्ये लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांच्यात रॉयल्टीवरून थोडा वाद झाला. दोघं एकत्र गाणं थांबवणार हे नक्की झालं, पण मग त्याच काळात संगीतकारांनी पर्याय म्हणून सुमन कल्याणपूर यांच्याकडे पाहिलं. रफींसोबत त्यांनी आजाऊन आए बलमा, तेरे मेरे सपने यासारखी कालातीत गाणी गायली. गाण्यांमागचं गुपित खरं सांगायचं तर त्यांना श्रेय न मिळाल्याचं होतं. काही गाण्यांमागे सुमन कल्याणपूर यांचं नावच दिलं गेलं नाही. म्हणजे नैनो में बदरा छाये हे गाणं लोकांनी लताचं समजूनच ऐकलं, पण ते गाणं खरं गायलं होतं ते सुमन कल्याणपूर यांनी. अनेक वेळेला निर्माता किंवा दिग्दर्शक आवाजामुळे गोंधळून त्याचं श्रेय लताजींना देत. खरं सांगायचं तर त्या लताजींच्या गाण्याची सावलीच बनून राहील.
पण त्यांना त्यांच्या नवऱ्याचं रमेश कल्याणपूर यांचं पाठबळ फार मोलाचं होतं. स्वतः रेडिओ मॅनेजर असूनही त्यांनी सुमनजींच्या करिअरसाठी स्वतःची प्रगती थांबवली. एकदा त्यांनी विनोदात म्हटलेलं की तिला खूप गायला लावू नका, नाहीतर ती मला विसरेल. त्यावर सुमनजी म्हणाल्या होत्या, माझं सर्वस्व हे गाण्यात जरी असलं तरी तुमचं महत्त्व हे गाण्यामध्ये नाही, ते घरात आहे. 1965च्या युद्धाच्या काळामध्ये अजौना आहे बलमा हे गाणं पाकिस्तानमध्ये खूप लोकप्रिय झालं होतं. तिथून सुमनजींना एक पत्रही आलं होतं की आमचा देश वेगळा असला तरी तुमचा आवाज सीमारेषा ओलांडतो आणि आमच्या मनात पोहोचतो. मदन मोहन ह्यांना लगजा गले हे गाणं सुमन कल्याणपूर ह्यांच्याकडून गाऊन घ्यायचं होतं, पण निर्मात्याने आग्रह केला की ते लतानेच गावं. गाणं लताने गायलं आणि अमरही झालं. पण त्या क्षणाला सुमनजी फक्त म्हणाल्या की ते गाणं मी नाही गायलं ह्याचं दुःख नाही, ते अप्रतिम झालं ह्याचं जास्त समाधान. 80च्या दशकानंतर सुमन कल्याणपूर यांनी अचानक गाणं थांबवलं. ना कुठली घोषणा ना कार्यक्रम, फक्त शांती. एका मुलाखतीत त्या म्हणाल्या होत्या की मी कुणावर रागावले नाही, फक्त माझं मन भरलं आणि मग थांबावंसं वाटलं. सुमन कल्याणपूर ह्यांचा आवाज ज्या क्षणी कानावर पडतो त्या क्षणी काळ थांबतो. त्यांच्या सुरांमागे दडलेली ही कहाणी जितकी अज्ञात तितकीच सुंदर. लता होणं मोठं होतंच, पण लता समजत जाणं हे मात्र दुर्मिळ होतं. आणि सुमन कल्याणपूर ही त्या दुर्मिळतेची सुरेल आठवण आहे. तुम्ही कधी ऐकलंय की लता आहे म्हणून आपण जगतो, पण सुमन आहे म्हणून आपण प्रेमात पडतो? चला तर मग आजचा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच काही सुरेल गोष्टी तुम्हालाही आठवत असतील सुमन कल्याणपूर यांच्या गाण्यांविषयीच्या, तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. नमस्कार.